ही गिरिराज परिक्रमा जी आहे गोवर्धनगिरीची, हे आहे 21 किलोमीटरची. हा 21 किलोमीटरच्या गिरिराज परिक्रमेचा रस्ता आहे आणि आता आम्ही या गिरिराज परिक्रमेच्या रस्त्यावरून चाललेलो आहोत. इथं ठिकठिकाणी असे स्टॉल्स आहेत. हा गिरिराज पर्वत आहे, गोवर्धनगिरी असं पर्वत म्हटलं जातं. या गिरिराज परिक्रमा करण्यात येते. ही साधारण 21 किलोमीटरची परिक्रमा आहे. असा हा परिक्रमेचा जो मार्ग आहे तो या मार्गावरून आम्ही आता चाललो आहोत. अनेक लोक, लहान मुलं या रस्त्यावरून चालत जात असतात. हे परिक्रमेचा हा मार्ग अतिशय साधा, व्यवस्थित आणि छानपैकी असा मार्ग आहे. या मार्गावरून आता आम्ही चाललेलो आहोत. आता माझ्यासोबत आहेत गणेश रसाळ, शांताराम टाकणे आमचे बंधू, मी विजय टाकणे आणि पिंटू पानसांडे. आम्ही असे चौघजण ह्या परिक्रमेमध्ये आहोत आणि ही परिक्रमा अतिशय सुंदर अशी चालू आहे. तर आपण पाहतात असे परिक्रमेला लोक येत आहेत. ही परिक्रमा अतिशय चांगली असते आणि ह्या परिक्रमा गोवर्धन परिक्रमा अशी म्हटली जाते. ह्या परिक्रमेमध्ये अनेक लहान मुलं हे ते पायात चप्पल न घालता ही परिक्रमा करत असतात. सकाळ लवकरच करत असतात सुरू आणि त्यानंतर ही साधारण 21 किलोमीटरची परिक्रमा आहे. ही परिक्रमा लहान मुलं, वृद्ध आणि तरुण मुलं मुलीसुद्धा करत असतात. तर अशी ही परिक्रमा आहे. या परिक्रमेमध्ये आता आम्ही आहोत. सकाळी 7 वाजता ही परिक्रमा आम्ही सुरू केली आणि यानंतर आता चालत आहोत. आता जवळजवळ 25% परिक्रमा माझी झालेली आहे. अजून परत 75% परिक्रमा चालू आहे. तर असं हे परिक्रमेचा हा रस्ता, हे जे गोवर्धन गिरी पर्वत आहेत तर आपण पाहत आहोत. हे जुन्या काळातले सगळे दगड वगैरे झाडं आहेत आणि अशा रस्त्यातून ही परिक्रमा जाते. त्या भागातल्या अशा ह्या गायी आहेत. त्या इकडच्या गिरी पर्वता ठिकाणच्या गिरगाई असं त्यांना म्हटलं जातं. गिरीस्थानावर असणाऱ्या ह्या गिरगाई आहेत. हा परिक्रमेचा मार्ग. तर बलराम आणि श्रीकृष्ण शंकराची पूजा करत असतात असे प्रतिमा तयार केलेल्या आहेत. हा परिक्रमेच्या या मार्गावर मारुतीची अशी मूर्ती आहे. तर इथं आम्ही थोडा वेळ बसणार आहोत आणि पुढे मग नंतर जाणार आहोत. थोडा वेळासाठी इथं बसणार आहे.